सद्गुरू Osho आपल्या प्रवचनात सांगतात की मी चीनची एक गोष्ट ऐकली आहे. एक यात्रा भरली होती. तिच्या आसपास एका विहिरीत एक व्यक्ती पडला. तिथे आवाज गोंधळ खूप असल्यामुळे व्यक्तीचा ओरडण्याचा, चिरकण्याचा आवाज कोणालाच ऐकू सहसा येत नव्हता. तेव्हा तिथे एक भिक्षू येऊन थांबले. त्यांनी खाली नजर टाकली. तो व्यक्ती ओरडला, मला वाचवा महाराज, ओ भिक्षू महाराज, मला वाचवा, मी मरत आहे. भिक्षू म्हटले, भगवान बोलले की आयुष्य छोटे आहे, मरण आहे, मृत्यू तर होणारच, मरणार तर इथे सर्वच आहे, जे पण इथे आलेत त्या सर्वांना मरायचं आहे. तो व्यक्ती म्हटला, ते सर्व बरोबर आहे, पण आता या क्षणी तर मला बाहेर काढा, नंतर जेव्हा मरायचं आहे तेव्हा मरेलच. भिक्षू पण ज्ञानी हुशार होते. ते म्हणाले, वेळेने काय फरक पडतो, आज मरा नाहीतर उद्या मरा, जर मरायचं आहे तर मरूनच जा, आणि या जीवनाची आशा इच्छा सोडून जर मेलात तर परत जन्म होणार नाही. या जीवनाची इच्छा घेऊन मराल तर पडणार 84,000 जन्माच्या चक्रामध्ये. तो व्यक्ती तसाही मरत होता. भिक्षू म्हटले, ज्ञानाचा विषय गोष्ट सांगितली, उपयोगाची गोष्ट सांगितली, ऐक नाही तर नको ऐकू, समजून घे नाही तर नको समजू. ते पुढे निघून गेले. मग एक दुसरा भिक्षू येऊन तिथे थांबला. त्यानेही विहिरीत पाहिले. तो व्यक्ती ओरडला, महाराज तुम्ही तरी मला बाहेर काढा. दुसरे भिक्षू म्हटले, घाबरू नको, प्रत्येक विहिरीवर पाट बसवायला हवा. आज हे सिद्ध झालं. ह्या विहिरीवर बसवलेला नाही म्हणून तू पडलास, जर पाट असता तर कधीच पडला नसता. आम्ही पूर्ण देशात आंदोलन चालू करू, प्रत्येक विहिरीवर पाट हा हवाच. तो व्यक्ती बोलला, हे तुम्ही करा, नंतर पाट बनवल्यावर काय होईल, मी तर आत्ताच पडलो. भिक्षू बोलले, तू काळजी करू नकोस, हा प्रश्न माणसाचा नाही आहे, माणसं तर येत जात राहतील, प्रश्न तर समाजाचा आहे. तो भिक्षू गेला स्टेजवर व सांगू लागला यात्रेमधल्या त्या लोकांना की भावांनो, प्रत्येक विहिरीवर पाट बसवायला हवा. तेव्हा तिथे एक ख्रिश्चन धर्मगुरू आले. त्यांनी पटकन आपल्या पिशवीतून dori व बादली काढली व त्या माणसाला म्हटले, पकड दोरीला व बस बादलीमध्ये. मग लगेच त्यांनी dori ओढली व व्यक्तीला बाहेर काढले. तो व्यक्ती त्यांच्या पायाशी नतमस्तक झाला व म्हटला, एक भिक्षू आले, त्यांनी मला धम्मपदाच्या गोष्टी, गाथा, काव्य सांगितले. दुसरे भिक्षूने सांगितले, तू घाबरू नकोस, आम्ही सर्व विहिरीवर पूल पाट बसवून घेऊ.
तुझी मुलं कधीच विहिरीत पडणार नाही. एक तुम्हीच खरे व्यक्ती आहात, तुम्ही मला वाचवलं. पण एक विचार माझ्या मनात उठत आहे, तुम्ही एकदम इतक्या पटकन बादली आणि दोरी कशी काय मिळवली? ते म्हटले, मी एक ख्रिश्चन आहे. आम्ही सर्व व्यवस्था पहिल्यापासूनच करत असतो. सेवा मदत करणं आमचा धर्म आहे आणि मी तुम्हाला इतकीच प्रार्थना करत आहे की काही गरज नाही विहिरीवर पूल बांधण्याची, काही गरज नाही धम्मपद काव्य आठवणीत ठेवण्याची. असेच पडत राहा, म्हणजे आम्ही तुम्हाला वाचवत जाऊ. आमची मुलेही असेच तुम्हाला वाचवत राहतील, कारण की तुम्ही पडला नाही तर आम्ही तुम्हाला वाचवू शकणार नाही. मग आम्ही स्वर्गात कसे काय जाणार? अशी प्रत्येक धर्माची आपापले विचार पापुण्याचं मोजमाप असतं. म्हणून कोणतं पाप कोणतं पुण्य या विचारात न पडता जागरूकता व बेशुद्धी निवडा, कारण की प्रत्येक धर्माची ती वेगळी असू शकत नाही, ती एकच असते.